Legal awareness. कोर्टामध्ये गीतावरती हात ठेवून शपथ का घेत होते? याचं कारण काय असेल? मित्रांनो, आपण पाहतो जुन्या फिल्ममध्ये, याच्यामध्ये आपण नेहमी पाहतो, पाहायचो पूर्वी का ज्या बी केसमध्ये, कोणत्याही गुन्ह्यामध्ये माणसाला अटक केलं असेल तर तो कोर्टात उभं करतात आणि कोर्टात उभं केल्यावर त्याच्यावरती चार्जशीट FIR दर्ज झालेली असते. मग चार्जशीट पोलीस स्टेशनद्वारे बनवली जाते, कधी कुठे केव्हा कसा गुन्हा झाला, आणि त्याच्यानुसार ती चार्जशीट त्याला 2.5-3 महिन्यांनी देण्यात येते. आणि 2.5-3 महिन्यांनी मग जे बी कोर्टमध्ये त्याला विचारलं जातं का तुमच्यावरती ही ही केस लागलेली आहे, हे आहे, तुमची केस चार्ज फ्रेम करायची म्हणजे स्टार्ट करायची. स्टार्ट केल्यावर काय होतं, पंच फिर्यादी विटनेस सगळ्यांना बोलवण्यात येतं, फिर्यादी यांना त्यांना, आणि त्यांची एकेकाची जबानी घेते. परंतु त्याच्यापूर्वी न्यायाधीश जे आहेत, जज जे आहेत, ते याला आरोपी जे आहे ज्या केसमध्ये केलेले आहे, उभे केले आहे, त्याला विचारतात का तुझ्यावरती अशी अशी केस आहे, अशा अशा कलमनुसार आहे, तर भादवी रजिस्टर गुन्हा क्रमांक असा असा आहे, तर तुला काही बोलायचं आहे का, या केसमध्ये गुन्हा मान्य आहे काय, तर हे चार्ज फ्रेम करून विचारतात. आणि त्यावेळेस त्याला गीतेवरती हात ठेवून शपथ खायला सांगत असत का जो भी कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा, जे पण सांगेल खरे सांगेल, खरे शिवाय काही सांगणार नाही, असं विचारतात. मग त्याला विचारतात तुला हा गुन्हा मान्य आहे काय, तर अगर मान्य असेल तर कोणी कोणी मान्य करायचे, या नसेल तर त्याने अगर बोलला का हा मान्य नाही तर पुढे मग ती केस चालू करायची आणि त्याच्यावर मग पंच फिर्यादी विटनेस आणि प्रोसेस पुढे चालू. परंतु ही प्रथा आली कुठून? ही प्रथा आली बोलतात त्या पूर्वीच्या काळामध्ये मुघल धार्मिक शासक ते होते त्यावेळेस त्यांनी जे पुस्तकावर हात ठेवून शपथ घेण्याची प्रथा सुरू केली. कारण त्यांच्यामध्ये काय माहिती आहे, मुघल शासकमध्ये काही लोक होते त्यांच्या स्वतःच्या लाभासाठी याच्यासाठी खोटं बोलणे, हे अत्याचार करणे, असं काही काही करायचं, फायद्यासाठी काही गलत करायचे, तर ते होऊ नये आणि छलकपट काय होऊ नये त्यासाठी काय केलं त्या लोकांनी ती सुरुवात केली. परंतु त्यांना कसं कळालं असेल हे, ते काय भारतीय नागरिक आपण पाहतो कोणत्याही धर्माचे असो, परंतु गीतेवर ह्याच्यावर धर्मग्रंथावर हात ठेवून खोटं नाही बोलणार असं त्यांना कळालं असेल भारतात येऊन येऊन. जसं बघा ना, आता कुणी वारत असेल या काय असेल त्याला गंगाजल पाजतात, गंगाजल पाजण्यात येते, बरं, ही परंपराच आहे. आणि हे सगळं काय ऐकलं असेल, काय त्यांना कळालं असेल त्याच्यानुसार. तर मग त्यावेळेस काय झालं, हे मुघल शासक जे होते त्यांनी ही प्रथा सुरू केली, शपथ घ्यायची. ही दरबारी प्रथा होती त्यांची, दरबारी प्रथा सुरू केली. त्याच्यामध्ये त्यांचा आगर समजलो, त्याच वेळेमध्ये दुसरं कोणी असला तर काय करणार मग, तर त्याला कुराणवर हात ठेवून, मुस्लिम असला तर कुराणवर हात ठेवून, ईसाई असला तर बायबलवर हात ठेवून, मग अशा प्रकारे हे करायचे, ते हे सुरू होतं. पण ते रामायणवर का नाही हात ठेवून हे करत, कारण रामायण तर रामचरित्र रामायण बोललं तर त्यांना तर आदर्श पुरुष मानतात सगळे आणि रामायणला राम यांना. परंतु काय रामायण असं सांगण्यात येतं काही का भारतामध्ये लगभग 300च्या आसपास रामायण आहेत, प्रसिद्ध आहेत. 300च्या आसपास रामायण आहेत. आणि मग ते प्रसिद्ध प्रसिद्ध रामायण आहे. तुळशीदास यांची रामायण आहे, रामचरितमानस, वाल्मिकी यांची रामायण आहे, असं बोलतात. खूप खूप रामायण आहेत. आणि ह्या कारणाने ते कोर्टामध्ये काहीतरी असेल काय कोणत्या का रामायणवरती हात ठेवून शपथ घ्यायची, त्यासाठी त्यांनी नसेल घेतलं असं असं वाटतं. मग त्यावेळेस काय झालं, ते नंतर नंतर इंग्रज लोक आले है ना, इंग्रज लोकांनी बी मग हे काय हे कानून चालू केलं. त्यांनी बी इंडियन ऍक्टच्या तहत हे 1883ला चालू केलं कानून, का जे बी आहे अदालतमध्ये असं नियम लागू होईल ऍक्टच्या तहत, हिंदू संप्रदायाचा कोणी असेल तर गीतावर हात ठेवेल आणि कसम खाईल, मुस्लिम असेल तर मग काय मुस्लिम कुराणवर हात ठेवेल, ईसाई असेल तर बायबलवर हात ठेवेल. असं असं करून हा ऍक्ट 1883 मध्ये आलेला. आणि या प्रकारे हे ऍक्टच्या तहत हे सगळं चालू होतं, धर्मग्रंथावर हात ठेवून हे सगळं चालू. परंतु काय झालं नंतर 1869च्या दरम्यान हे प्रथा बंद झाली, कारण आपला देश आझाद झालेला आणि सगळं ह्याच्यामुळे मग नंतर हे चेंज करण्यात आलं सगळं ह्याच्यामधून, ही प्रथा खतम झाली त्याच्यामधून. आणि मग हे लॉ कमिटी आहे, त्यांनी सेक्शन 88च्या तहत असं हे नवीन हे केलं का आपण केलं तर असं करून शपथ घ्यायची कोर्टामध्ये का सर्व शक्तिमान जे बी भगवान आहे त्याच्या नावावरती शपथ दिलेली जाईल, सर्व शक्तिमान जे पण आहेत त्यांच्या नावे आपण शपथ घेत आहे, जो पण बोलेल खरं बोलेल, असं करून सुरू केलं. कारण कसं होतं, अलग अलग धर्माची लोक, अलग अलग प्रथाची जातीची लोक आहेत, ते कसं होणार? तर त्याच्यामध्ये पूछतात का जे जे भी कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा, बस एवढ्या प्रकारे सुरू झालं. आणि हे कसं आहे, शपथचं प्रावधान मग 1969ला हे प्रावधान आहे. तर 12 वर्षाच्या कमी वर्ष मुलाला शपथ घेऊ देत नाहीत, कारण नाही त्याच्यामध्ये हे नाही. परंतु अगर हेच आहे IPC section 193 मध्ये का कोणी खोटी गवाही देतो शपथ घेऊन, गीतावर, कुराणवर, बायबलवर हात ठेवून, असं त्यावेळेस त्याच्यामध्ये बी असंच दिलेलं आहे का अगर सेक्शन 193 ऍक्टच्या तहत अगर कोणी पण खोटी गवाही या खोटी गवाही तर त्याला 7 वर्षापर्यंत शिक्षा देण्याचं प्रावधान आहे, असं आहे. 7 वर्षापर्यंत प्रावधान आहे शिक्षा देण्याचं, आणि त्याला मग जेल जावं लागेल, कारण ते गुन्हा आहे एकदम, का याच्यावरती हात ठेवून गवाही देणे.
ते अगर कुणाला माहीत पडलं की एक व्यक्तीने अपराध केलाय आणि त्यांनी शपथ त्याला दिलवली जाते, तर अशामध्ये भादवी बोलतात आर्टिकल 20चं हे प्रावधानच आहे. कुणी व्यक्ती या कुणाच्या विरुद्ध गवाही देत आहे तरी त्याने त्याला विवश करू शकत नाही. परंतु व्यक्ती अगर खोटा बोलतो आणि त्याने काय केलं, खोटा बोलला, गुन्हा झाला, हा खोटा बोलला, गवाह साक्षी दिली, तर मग त्याला 7 वर्षाची शिक्षा होऊ शकते, असं करून प्रावधान बी आहे. गीतावरती हात ठेवून शपथ घेण्याची प्रथा आणि कशी आणि कुठून आणि कधी आली ही थोडीफार माहिती होती, ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.